चला तर आज आपण 1 कप रव्यापासून खूप सारे असे पापड बनवणार आहोत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने, ते पण एकदम कमी साहित्यामध्ये. तर हे पापड कसे बनवायचे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणजे एकदम सोपी आणि झटपट पद्धत आहे ही, एवढी सोपी पद्धत तर या सोप्या पद्धतीने कोणी पण पापड बनवू शकते. तर बघा, इथं मी 1 कप बारीक असा रवा घेतलेला आहे. तर तुम्ही इथं जाडसर पण घेऊ शकता, तर बारीक घेतला तर फारच चांगलं. तर बघा, मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. आता त्याच कपाने इथे पाणी मोजून घेणार आहोत. तर बघा, सेम सेम क्वांटिटी आहे. तर 1 कप रवा घेतलेला आहे. तर आता याच कपाने आपल्याला एका पातेल्यामध्ये 1 वाटी रव्यासाठी आपण इथं 7 कप पाणी वापरणार आहोत. तर बघा, मी ज्या कपाने रवा मोजून घेतलेला आहे त्याच कपाने इथे पाणी घेत आहे, ते पण 7 कप. तर बघा, मी इथं मोजून 7 कप पाणी घेतलेलं आहे. तर बघा, आता आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. उकळी येईपर्यंत आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण या उकळत्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर बघा, मी इथं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता, कमी जास्त. तर मी इथे 1 चम्मच मीठ घेतलेलं आहे. तर आता आपल्याला या पाण्यामध्ये रवा असा थोडा थोडा करत या पाण्यामध्ये ॲड करायचा आहे. तर मी या पाण्यामध्ये असा थोडा थोडा रवा टाकून आपल्याला हे एका चमच्याने फिरवून घ्यायचं आहे. ते पण एकदम गॅस बंद करून, पाणी गरम केल्यानंतर गॅस एकदम बंद करून टाकायचा. कमी जास्त मीडियम काहीच नाही, एकदम बंद करून टाकायचा गॅस. आणि थोडा थोडा करत असा रवा या पातेल्यामध्ये टाकायचा आणि चमच्यानं फिरवून घ्यायचा. तर बघा, मी इथं रवा थोडा थोडा करत असं फिरवून घेत आहे, ज्यामुळे या रव्याच्या गुठळ्या होतील नाही. एकदमच आपण जर या पाण्यामध्ये हा रवा टाकला तर याच्या गुठळ्या लगेच गुठळ्या होतात.
तर हा रवा असा या पाण्यामध्ये थोडा थोडा करत टाकून फिरवून घ्यायचा. तर आता पूर्ण रवा टाकल्यानंतर गॅस आपल्याला एकदम कमी, मीडियम पण नाही पण जास्त पण नाही, एकदम कमी, सर्वात कमी आचेवर आता आपल्याला हे 25-30 मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे फिरवून. तर बघा, आता हे जोपर्यंत ठीक होत नाही तोपर्यंत असं फिरवत राहायचं एकदम कमी आचेवर. तर बघा, थोडं थोडं ठीक होत आहे. तर हा रवा आपल्याला 30-35 मिनटं चांगला शिजवून घ्यायचा आहे, जोपर्यंत असा ठीक होत नाही तोपर्यंत. जास्त पण ठीक नाही, थोडा पातळच, पण हे एकदम. आता यामध्ये 1 चम्मच जिरा ॲड करायचा आहे क्रश करून. तर बघा, आपला हा रवा शिजत आलेला आहे. तर बघा, ठीक असा झालेला आहे. तर असं बघा, कडाकडांनी कसा लागलेला दिसत असेल तुम्हाला. तर याची असा हा शिजला आहे कसं समजून घ्यायचा. तर त्यासाठी आपल्याला एका चम्मचनं खालीवर खालीवर करायचं. जर खाली एकदम असा सरसर जर खाली पडत असेल तर मग तो झाला नाही, थोडा वेळ लागत असेल तर मग तो झाला. चला तर मी तुम्हाला दाखवते की रवा कसा झाला, तर ते कसं समजून घ्यायचं. तर बघा, हे असं करून बघायचं. तर हे मिश्रण झालं की नाही झालं हे असं करून बघायचं. जर असं पडत असेल असं ठीक, तर समजून चला आपला हा रवा झालेला आहे. तर आता आपण तर बघा, हे झालेलं आहे. मी पातेलं खाली थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. एकदम गरम गरम जर आपण कापडावर टाकलं तर कापड असा खराब होईल. तर बघा, मी हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे.
तर आता आपण एका कापडाला तेल लावून हे एका प्लेन जागेवर टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण हे पापड्या तयार करण्यासाठी मी इथं बँगल्स वापरत आहे. तर अशा बँगल्स एका एका बाजूनं लावून घ्यायच्या आणि आता त्यामध्ये हे मिश्रण टाकून अशा गोल गोल पापड्या तयार करून घ्यायच्या. तर बघा, या बँगल्सच्या खूप छोट्या छोट्या पापड्या तयार करत होत्या. तर मी इथं कडचीच्या मदतीने तयार करून घेत आहे अंदाजे, पण एवढ्या काही गोल येत नाही म्हणून मी बँगल्स वापरत होती. पण तरी पण बँगलच्या खूप छोट्या छोट्या येतात, त्यामुळे मी हातानेच म्हणजे कडचीनेच तयार करून घेत आहे हे पापड. तर बघा, इथं 1 कप रव्यापासून किती खूप सारे पापड तयार करत आहे मी, तर तुम्ही बघू शकता. तर बघा, आता आपण हे सर्व पापड असे पसरून घेऊ, तयार करत आहोत. तर तुम्ही बघू शकता की आपले 1 कप रव्यापासून किती खूप सारे पापड तयार झालेले आहे. तर बघा, मी अजून पण करत आहे. तर तुम्हाला विश्वास बसत नसेल की 1 कप रव्यापासून एवढे पापड होतील म्हणून, तर तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या डोळ्याने बघा. बघा किती खूप सारे पापड तयार झालेले आहेत फक्त 1 कप रव्यापासून, ते पण कोणतंही साहित्य न वापरताना, आलू ना काही, फक्त आणि फक्त रवा, आणि ते पण एकदम कमी साहित्यात आणि एकदम सोप्या पद्धतीने. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक द्यायला विसरू नका. Thank you, bye bye video पाहिल्याबद्दल.